सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सह्याद्रीच्या कड्या कपाटाने पाझर फुटे, डोंगर माथ्यांनाही घाम फुटे, झाडे झुडपे शांती आणि त्या विशाल नभालाही ज्याच्या पुढे झुकावे लागे असा रयतेचा राजा, मावळ्यांचा, शेतकऱ्यांचा राजा, ज्याला किती विशेषणे लावली तरी ती कमीच पडेल असा राजा म्हणजे राजे शिव छत्रपती. आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, शिवप्रेमाने ओतप्रोत भरलेला, शिवभक्तीचा सुगंध दरवळलेला, भगव्या रंगात रंगलेला आजचा हा शिवसोहळा, आजचा हा शिवसोहळा. माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, विचार मंचावरील मान्यवरांचे, प्रशिक्षकांचे व येथे जमलेले माझ्या सर्व शिवभक्तांचे मी गौरी संदीप हंबर्डे स्वागत करते. शिवप्रे सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवदिनांची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवप्रेमाची लाट. स- शिवरायांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात, करते मी माझ्या भाषणाची सुरुवात.
तुमचा मोबाईल द्यायला पाहिजे होता राव. माझ लय भारी शूटिंग झाली असती. माझ्या.
अरे, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते ते त्यांच्या नावातच सांगितले आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे ती म्हणजे तिन्ही जगात जाणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणी तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला छत्रपती शिवाजी महाराजांचे एक विचार खूप आवडते, तुम्हालाही आवडेल. एक लहान पाऊल लहान ध्येय प्राप्त करून देतो आणि नंतर तेच लहान पाऊल विशाल ध्येय देखील प्राप्त करून देतो. थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी न फिटणारे, थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी न फिटणारे, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं न मिटणार, नाव तुमचं न मिटणार. पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचे नाव येसाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी, आठ तासावरून घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो ह्याचे नाव संताजी, आठ दीड तासामध्ये घोडा दुश्मनाच्या तंबूला तो कळप करतो त्याचे नाव धनाजी, ढाण्या वाघाला एकटा फाडतो त्याचे नाव संभाजी आणि या सर्वांना एकत्रित मिळून स्वराज्य निर्माण करतो त्याचे नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी ना शिवरायांचं सुटणार नाही, ना शिवरायांचं सुटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.